नळदुर्ग शहरामध्ये अंबाबाई मंदिराच्या इथं कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला आमदार राणाजगजितसिंह पाटील उपस्थित होते. त्यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील या सुद्धा उपस्थित होत्या आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये इथं आता महिलांना लाडक्या बहिणीला योजना मिळाली, त्यांचा इथं सन्मान करण्यात आलेला. लाडक्या बहिणी लाडक्या दादांना भेटल्या. आपल्यासोबत अर्चनाताई पाटील आहेत, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. तर काय सांगाल ताई, आता कार्यक्रम अ, पार पडलेला आहे, इथं महिलांना तुम्ही साड्यांचं वाटप पण केलेलं आहे, दादा इथं आले होते, तुम्ही पण आहात, काय सांगाल एकंदरीत वातावरण आहे?
नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद धाराशिव जिल्ह्यात आणि विशेष करून तुळजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये मिळाला आहे. आपल्या माहिती आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मला आनंद होतोय सांगायला की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेत तुळजापूर विधानसभा मतदारसंघ एक नंबरला आहे. तुळजापूर विधानसभेमध्ये पैसे पडलेले आहेत, आपण एक नंबरला आहोत महाराष्ट्रात, याचा मला आनंद होतोय. कारण ही योजना आपण तळागाळातल्या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवली आणि सतत त्याचा आढावा घेऊन जास्तीत जास्त फॉर्म भरून घेऊन कोणी वंचित तर राहू नये याचा आपण प्रयत्न केला आणि खूप चांगला प्रतिसाद या योजनेला आलेला आहे.
अच्छा, मला सांगा, अ, पूर्ण मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम राबवणार आहेत आपण, असं काय आहे का, का फक्त काही मोजक्या गावातच?
लाडक्या बहीण योजनेचं पैसे पडले का बायका इतक्या खुश आहेत आणि त्यांच्या खुशीमध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी पहिला निधी पडला, त्यामुळे बायकांनाचा आनंद भाऊ मानतायत राणादादांना. मग भाऊ म्हटल्यावर आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आता रक्षाबंधन झाली आणि आता भाऊबीज येईल, म्हणून आपण लाडक्या बहिणींना भा राणादादांच्या भावाची साडी भेट, बायकांना डबा किंवा बाकीचं काही नको असतं, प्रत्येक बाईला मतदारसंघात आपण साडी देतोय.
डब्याचं काय म्हटले?
नाही नाही, त्या गोष्टीपेक्षा साडी आवडते, कारण साडी महत्वाची असते, कशी का असे ना कमी के तुम्हाला सगळं कळतं.
अच्छा,
हा, माहेरची साडी, भावाने दिलेली साडी, मग ती कशी पण असो, कशी पण नाही आहे, खूप सुंदर आहे, पण भावाची साडी ही महत्वाची असते बहिणीला. त्याच्यामुळे या लाडक्या बहीण योजनेचा राणादादा एक भाऊ म्हणून त्यांचं रक्षण करायला, त्यांच्या अडीअडचणी सोडवायला समर्थ आहेत. म्हणून प्रत्येक बहिणीला आम्ही ही भाऊबीजेला आणि सांगतोय की प्रत्येक बहिणीने ही साडी घालायची आहे, मतदानाच्या दिवशी पण ही साडी घालून येऊन मतदान करायचं आहे. गम
काय वाटतं एकंदरीत महिलांसाठी तुम्ही हा कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम राबवता, दांडिया महोत्सव राबवता, सर्व वेगवेगळ्या सतत तुम्ही महिलांसाठीच राबवता?
नाही, महिला असल्यामुळे महिलांसाठी आपोआप त्याच्याकडे माझा ओढा होतोय. आज पण मी जे भाषण केलं ते थोडंसं प्रचाराचं, पण एक बाई म्हणून माझी क जबाबदारी असते की दुसऱ्या बाईला आनंद कसा मिळेल, तिच्या जीवनात फरक कसा पडेल किंवा ती जरा विचार करायला कसं लागेल. एक महिला म्हणून म्हणून आपोआप महिलांकडे होतो माझा ओढा. आणि एक पुरुषापेक्षा बाईचं दुःख बाईच समजू शकते, बाईला कोणती जात नसते. मी जी उदाहरणं आज भाषणात देते, कुठल्याही गावात देते, तिथं ते सगळ्या बायकांना पटतात. याचा अर्थ बाहेर समोर बसलेल्या बाईची जात माहिती नसते, पण तरी ती मान डोलवते. म्हणजे बाईला एकच जात आहे आणि ते म्हणजे महिला, मग ती गरीब असो, श्रीमंत असो किंवा कुठल्या जातीची असो.
काय आवाहन कराल तुम्ही आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधून दादा निवडणूक लढवणार आहेत?
तुळजापूर विधानसभेमधल्या सगळ्या महिलांना मी हात जोडून वहिनी म्हणून, मोठी वहिनी म्हणून आव्हान करेन की राणादादा या भावाच्या पाठीशी आणि या महायुती सरकारच्या पाठीशी ज्यांनी महिलांना सन्मान दिलाय. आम्ही काबड कष्ट करत होतो, सकाळी चहा केल्यापासून झाडू मारणं, स्वयंपाक बनवणं, मुलांचा सांभाळ करणं, गावातल्या बायका शेतात जाणं, सगळी कामं करत होता. पण आमच्या या कामाला मोबदला कधी मिळत नव्हता, आम्हाला पगार कधी नव्हता. त्यामुळे बाहेरून नवरा कमवून आला, रुखमत मुलांनी साहेब तुमची बायको तुम्हाला चहाचा कप पुढे करत होती, कारण तुम्ही खूप काम करत आहात असं म्हणजे करतात, पण तसं आम्ही पण करतो. पण आम्हाला सन्मान आमच्या घरातनं मिळावाच, पण त्याहीपेक्षा आमच्या भावानी, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, या महायुती सरकारने केला की तुम्ही खूप कष्ट करतायत, तुम्ही या संसारासाठी, या महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या आहात. तुमचा सन्मान पंधराशे रुपयात काय होतं म्हणून विरोधक बोलतायत, निदान फोनचा रिचार्ज काय होतं हा आमचा आहे, आमचा अंगठा कापल्याशिवाय कोणी विड्रॉ करू शकत नाही. अठरा हजार वर्षाला म्हणजे भरपूर आहे. हे या गर्दीतल्या कोणालाही विचारा की पैसे कमी आहेत का. आणि महायुतीचं सरकार आलं तर निश्चित पंधराशेचे दोन हजार अडीच हजार होतील, असं तीन हजार होतील असं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. माझी तुळजापूर, तुमचा प्रश्न होता की तुळजापूर विधानसभेमधल्या सगळ्या बहिणींना हात जोडून मोठी बहिणी म्हणून विनंती आहे की राणादादांच्या पाठीशी, या लाडक्या भावाच्या पाठीशी तुमच्या ज्या तुळजापूर विधानसभेमधल्या सगळ्या बहिणींना विनंती आहे की राणादादा तुमचे भाऊ आहेत, महायुती सरकारच्या पाठीशी, राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आधी असा समज होता की पुरुष सांगायचे आणि मग बायका मतदान करायचे. आता बायकांनी स्वतःचं मतदान तर करूनच घ्यायचं आहे, पण घरातल्या सगळ्या पुरुषांचं मतदान करून घ्यायचं आहे, कारण वर्षाला अठरा हजार घरामध्ये यायला लागतं. कमळाला, राणादादांना मतदान तुळजापूर विधानसभेमध्ये मतदान करा. ही माझ्या बहि बहिणींना साडी दिली म्हणून नाही, लाडकी बहीण योजना राबवली म्हणून तर आहेच, पण एक भाऊ समर्थपणे आपल्या नळदुर्गचा, नळदुर्गला अतिरिक्त तहसील कार्यालय झालं, हळूहळू आपण नळदुर्गला तालुका स्टेटस देण्यासाठी राणादादा प्रयत्न करतायत. आपल्या नेतृत्वाचे हात बा आपण खं बळकट करावे लागतात तर आपला विकास होत असतो. त्यामुळे
लोक म्हणतात की विकास केला नाही दादांनी, अं, विकास झाला नाही असं काही लोकांचं मत होतं.
नाही, मग विकास केला नाही तर मग जे पाच वर्षातनं एकदा चेहरा घेऊन काहीतरी वाटतायत त्यांनी विकास केला का, तो ते विचारावं. नळदुर्गला नय्यरबाई इथं समोर आहेत, मी ठामपणे सांगते चॅलेंज घेऊन मिनिमम दोन कोटी रुपयाचा निधी आलेला, मिनिमम दोनच्या पुढे पाच कोटीचा निधी मी दिलाय. म्हणजे मला माहिती आहे माझ्याकडून याद्या गेल्यात, राणादादांचा मिनिमम दोन कोटी निधी.
दोनशे कोटी म्हणतात ते.
काय पुढे येऊन बोला, मग त्यांचा माईट घ्या. दोनशे कोटी रुपये, पण मी दोन कोटी म्हणते. तुळ नळदुर्ग किल्ला आपला संवर्धन, आणि हा निधी या अडीच वर्षात महायुतीचं सरकार आल्यावर आलाय. आधीच्या आघाडी सरकारच्या काळात ते पाच रुपये सुद्धा नळदुर्गला आले नाही. बरोबर आहे का कार्यकर्ते? अडीच वर्षामध्ये जवळजवळ आता हे दोनशे कोटी म्हणतात, मी दोन ते पाच कोटी रुपये गावामध्ये रस्ते असतील, पर्यटनच्या क्षेत्राला असेल, सगळ्याला जवळजवळ पाच कोटीच्या वर निधी गेलेला आहे. हा विकास नाही तर मग काय? अतिरिक्त न तळ तुळजापूरला कार्यालय नळदुर्गला इतक्या वर्षात का झालं नाही? तुळजापूरचं ग्रामीण हॉस्पिटल आता होतंय. हे गोष्टी नक्कीच विकासाच्या आहेत. आज आता तुळजापूर मंदिराला सोळाशे कोटी रुपये येत आहेत. रेल्वे आली आपली, रेल्वेच्या रेल्वे आपली इतक्या वर्षात का आलेली नव्हती? इतक्या वर्षात आज जिथं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या ठाई विमानसेवा चालू झाली, शिर्डीच्या साईबाबाला विमानसेवा चालू झाली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पायाशी साधी रेल्वे नव्हती, ती राणादादांनी भगवा फडकल्यानंतर आणलेली आहे. आघाडी सरकारनी त्यांच्या अडीच वर्षाच्या काळात जो राज्य सरकारचा हप्ता असतो साडेचारशे कोटी रुपये, तो देता त्यांना आला नाही. त्यांना तुळजापूरमध्ये मतदान मागायचा हक्क नाही. महायुतीचं सरकार आल्यावर साडेचारशे कोटी रुपये राज्याचा हप्ता, केंद्राचा साडेचारशे, असं पाचशे कोटीने आज रेल्वे तुळजापूरला आणि उस्मानाबादला धाराशिवला येणार आणि धाराशिव जंक्शन होणार आहे. पुणे पण आज जंक्शन नाही आहे, दौंड मनमाड जंक्शन आहे.
दादा,
जंक्शन झाल्यावर आपल्या धाराशिव जिल्ह्याचा काय विकास होईल हे सांगायला आता कोणी अडाणी राहिलेलं नाही. पाणी येत आहे आपलं शाश्वत पाणी, चौदा हजार कोटी, चौदा हजार कोटी उजनी धरणातनं, उजनी कुठे बारामती आणि इंदापूरच्या नाकाखालून पाणी आपल्या उस्मानाबादमध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी तेवीस टी एम सी मंजूर करून ठेवलं आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि राणादादा भाजपचे आमदार झाले म्हणून आज तुळजापूरला रामदरा तलावात या डिसेंबरमध्ये साठ टी एम सी पाणी येणार आहे. आम्ही मोदी साहेबांच्या माध्यमातून उरलेलं सतरा आणून आमच्या तुळजापूरचं नंदनवन करणार आहोत. माझी तुळजापूरची जनता राणादादांना आणि त्यांच्या कामाला ओळखते. ब विक्रमी मताने मागच्या वेळेच्या पेक्षा जास्त मताने राणादादा यावेळेस आमदार निवडून येतील, कारण हा माणूस इलेक्शन लागला की येणारा नाहीये. सकाळी सात वाजल्यापासून बंगल्यावर, रात्री दोन वाजेपर्यंत फोन करून करून आम्ही दहा टक्के आणि पाच टक्के टक्केवारी न घेता मुद्दाम कार्यकर्त्यांकडे बोलून बोलतेय, कामं केलेले आमदार आहोत, आम्ही निवडून येतोय. आणि मला विनंती आहे सगळ्या मतदारांना, बहिणींना तर आहेच, भावांच्या बाबतीमध्ये मी थोडीशी हे आहे, पण सगळ्यांना की हात जोडून विनंती, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी कोण कामाचा माणूस आहे, कोण पन्नास लाख रुपये स्वतःच्या खिशातले खर्च करून सुप्रीम कोर्टात वकील लावून पीक विमा आणून देतो, हे ओळखावं आणि मग मतदान करावं.
अच्छा बघा, अच्छा बघा, इथं अर्चनाताई पाटील होत्या, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. नळदुर्ग शहरामध्ये इथं महिलांसाठी लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी खास तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील या ठिकाणी आले होते. त्यांनी या महिलांना संबोधित केलेलं आहे, महिलांसोबत संवाद साधलेला. अर्चनाताई पाटील काय म्हणाल्या मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, नळ तुळ नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.